C Marathi, चर्चाही होणारच.
दर्गेवाडी तालुका हातकणंगले येथील ग्रामस्थांनी त्यांच्या गावात सुरू असलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे निर्माण झालेल्या विविध समस्या लक्षात घेऊन हातकणंगले तहसील कार्यालयात धाव घेतली. ग्रामस्थांनी एकत्र येत तहसीलदारांना निवेदन सादर केलं असून प्रकल्पामुळे होणाऱ्या त्रासाविषयी तक्रार नोंदवली आहे. ग्रामस्थांच्या मते सौर प्रकल्पामुळे दुर्गेवाडी पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनला अडथळा निर्माण झाला असून गेल्या काही दिवसापासून सदर पाईपलाईन कामाच्या ठेकेदारानं फोडल्यानं दुर्गेवाडी ग्रामस्थांच्या पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. तसेच सदर सौर ऊर्जा प्रकल्प उभा करत असताना दुर्गेवाडी क्रमांक दोन ला जोडणारा रस्ता बंद करण्यात आला. त्यामुळे दर्गेवाडी क्रमांक दोन मध्ये असणाऱ्या स्मशानभूमीत व अन्य कामासाठी जाताना तसेच विद्यार्थ्यांना शाळेसाठी जात असताना नाहक त्रास होतोय. प्रकल्प सुरू करत असताना कायमस्वरूपी असणारा रस्ता मोठ्या प्रमाणात उतरला गेल्यानं सदर रस्त्यावरती चिखलाचं साम्राज्य पसरलंय. त्यावरती दररोज मोठ्या प्रमाणात छोटे मोठे अपघात घडत आहेत. तसेच प्रकल्पासाठी मोठ्या प्रमाणावर जमीन सपाट केल्यामुळं पर्यावरणीय समतोल बिघडतोय. याशिवाय स्थानिक लोकांना कामावर न घेता बाहेरील मजुरांना प्राधान्य दिल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली. गावातील ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, महिला आणि युवक मोठ्या संख्येने तहसील कार्यालयात उपस्थित होते. त्यांनी तहसीलदारांसमोर आपली व्यथा मांडत प्रकल्पाच्या अंमलबजावणीमध्ये स्थानिकांच्या हिताचा विचार करण्याची मागणी केली. तहसीलदारांनी ग्रामस्थांचं म्हणणं लक्षपूर्वक ऐकून घेतलं आणि योग्य ती चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून पुढील कारवाई केली आहे असं आश्वासन दिलंय. तसेच हातकणंगले तहसीलदार यांनी कुंभोज इथं घटनास्थळी भेट देऊन सदर घटनास्थळाचा तात्काळ पंचनामा करून तो जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्याचे आश्वासन दिलं. दर्गेवाडी गावात सध्या सुरू असलेल्या सौर प्रकल्पामुळे विकासाच्या संधी निर्माण होत असल्या तरी त्याचा विपरीत परिणाम ग्रामस्थांच्या दैनंदिन जीवनावर होत असल्याचं स्पष्ट होत आहे. त्यामुळे प्रशासनाने या तक्रारी गांभीर्याने घेत लोकाभिमुख निर्णय घेणं अपेक्षित आहे. विनोद शिंगे, कुंभोज.